HADGAO तालुक्यातील मौजे तामसा येथील अंगद लॉन्स येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी भगिनीस संवाद व लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज अंगद लॉन्स तामसा येथे भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद आष्टी गटातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तामसा येथील व परिसरातील मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित झाल्या होत्या. परंतु नियोजन शून्य कार्यक्रमामुळे महिलांची या ठिकाणी साड्यांकरिता दमछाक झाल्याचे पाहायला मिळाले असून या कार्यक्रमानिमित्त एक हजार साड्या आणल्या, परंतु त्या ठिकाणी हजारो महिला उपस्थित झाल्या. त्यामुळे काही महिलांना साड्या मिळाल्या नसल्याचे काही महिलांकडून बोलल्या जात आहे. त्यामुळे आयोजकांची एकच तांबर उडाली. त्या ठिकाणी आयोजकाला काही साड्या तात्काळ विकत आणाव्या लागल्या. त्यानंतर सकाळपासून कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेल्या महिलांची साड्यांकरिता एकच झुंबड उडाल्याचे आपणास पाहायला मिळत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
माझा मोबाईल का धरायला तुम्ही?
आष्टीहून आले.
हां, कवा कवापासून आले?
बारा वाजता. बारा वाजता आले.
बारा वाजल्यापासून आले. काय कशासाठी आले?
साड्यासाठी.
साड्यासाठी आले. भेटल्या का साड्या?
नाही भेटले. इथं ऑटोमध्ये येऊ जाऊन बसा म्हणले, देतो म्हणले, दिले नाही.
बरं, ठीक आहे.
अंगद लॉन्समध्ये मी वर्षा प्रमोद शेळके बोलालो. अंगद लॉन्समध्ये आम्हाला इथं बोलवलं साड्या भेटायच्या, साड्या वाटपसाठी. साडी नाही ना काहीच नाही, सगळी फेक होई. जेवायला केलं, जेवायला ज्याचे ते लोकांना ज्याचे ते घेऊन गेले तर.
आम्ही असे ना
आणि आम्ही असेच उपाशी असून आता उपाशी घराला चाललो आम्ही माघार घेऊन. आम्हाला साड्या कोण देणार? शिंदे देणार की इथले कार्यकर्ते देणार, ते आम्हाला काहीच माहीत नाही.
काय नाही काय नाही.
विचारू जायला.